Guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर मी फायनली आज ब्लॉग स्टार्ट करते गावावरून आणि मी गावी आलेली आहे आणि आज आहे 1 मे आणि मी 30 तारखेला, 30 एप्रिललाच गावी आलेली आहे आणि खूप भारी फिलिंग आहे, खूप छान वाटतं आणि वातावरण नेक्स्ट लेवलला आहे, खूप छान वाटतंय. आणि फोनला चार्ज नाही आहे, नाही माझ्या फोनला नेटवर्क आहे, काही फरक पडत नाही, खूप भारी वाटतंय. इथे नेटवर्क भेटतं थोडं, तिकडे पण भेटतं, पण मला नेटवर्क नको आहे. खूप छान फिलिंग हवी आहे बस, आणि ती मला गावी येते. आणि खूप आई पण, आई मुंबईमध्ये एवढी खुश नसते जितकी ती आत्ता खुश आहे, आणि मी पण मुंबईमध्ये एवढी खुश नसते जितकी मी आत्ता आहे. <laughs> तर ही बघा, ही पूर्ण गाव फिरून आली, आता बसली आहे. असंच मज्जा येते, दुपट्टा घ्यायचं, इकडे तिकडे फिरून यायचं आणि बसायचं परत. खूप छान वाटतंय. आता मी पण फिरणार आहे, पण मी थोडं फ्रेश बिश होऊन रील्स बनवून, म्हणजे थोडीफार कामं आहेत, गावी येऊन कामं असतात मला. मी खूप रील्स सेव्ह करते गावी बनवण्यासाठी. तर आता मी बनवणार आणि मग संध्याकाळी फिरणार. खूप छान वाटतंय. तर चला, मी ह्या व्लॉगमध्ये सगळं दाखवणार आहे, म्हणजे सगळ्यांच्या बाईट्स घेणार आहे की तुम्हाला गावी कसं वाटतं, काय वाटतं. आणि तुम्ही या व्लॉगमध्ये पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज मला विसरू नका. आता आमची सुरुवात झालेली आहे एन्जॉय करण्याची स्टार्ट, तर बघू शकता.
कैरी आहे.
तर आता कटिंग चालू आहे, कैरी कापतोय आम्ही लोक. ए, हे बघ का <laughs> येडी, मी काय असं विना कापता खाणार आहे काय? तर बघा, कैरी कट करते.
सौम्या मला कशी चिपकली आहे बघा कैरी खाण्यासाठी.
कैरी खाण्यासाठी नाही चिपकले मी.
तर मज्जा येणार आहे आता खूप. कैरी कट होते, बघू शकता. ठीक आहे. तर फ्रेंड्स, मी आता तयार होऊन एकदम निघाली आता जाण्यासाठी. आणि माझ्या आईने किती मस्त फुलं लावली आहेत इथे ना, म्हणजे आई गावाला आली ना तेव्हा मस्तपैकी हे केलं आईने, फुलांना पाणी टाकलं. फुलं बघा. खूप छान फुलं आलेली आहेत. आणि आता आम्ही जातोय आईकडे, एक आई आमची तिकडे, आणि आत्तूकडे जातोय. तर चला, आता आम्ही निघालो आहे आत्तूकडे जाण्यासाठी आणि तुम्हाला दाखवते घरं गावची. हे पूर्ण आमचीच घर आहेत. हे माझं घर, इथे आतूचं घर आहे, इथे श्रुतीचं घर, अशी सगळ्यांची घरं आहेत. आणि आता आम्ही खाली जातोय. ये. आणि माझी मम्मी आता चालू आहे. खूप मज्जा येते गावी आणि आम्ही खूप मज्जा करतोय. <laughs> तर आता चाललोय. बाई, खड्ड्यात गेलो, खड्ड्यात खड्ड्यात घुसलो डायरेक्ट. चला, आता मी आईकडे पोचलेली आहे आणि घर तर देखो. ही बघा, ही आई आहे. तर आता आईकडे ब्लॉग मध्ये यायला नाही एकदम घुस.
आम्ही ब्लॉग मध्ये यायला खूप धडपड करत असतो.
तर आईचं हे घर आहे आणि आता आम्ही बसायला आलो आईकडे, बसतो आता. पाणी. गाईज, आता आम्ही चाललो आहे फणस तोडायला. आता आई आहे, आम्हाला घेऊन चालली आहे. फणस तोडते आता, तिकडे झाडावरती आहे. तर आता आम्ही असं साडी खाली पकडणार आणि वरून तोडणार. चला, एकदम ॲडव्हेंचर चालू आहे. बघू. हे बघा, इथेच लागले. ई ते बघा, चालू आहे. बाबा तिकडे करतायत प्रॅक्टिस. प्रॅक्टिस आहे फक्त. ती खूप मोठी काठी आहे, तर ती बॅलेन्स करावा लागतो त्या काठीला. बघा, चालू आहे. सगळे आशेनीवर बघतायत की पडेल. आता बघा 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 बघा. नाही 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 नाही, मी थोडं पाठी होते. बघा, चालू आहे. बघा बघा बघा, अटकला. खेचा बाबा. पडला. तर बघा, पडला त्याच्यामध्ये फायनली.
कुठला पण.
फुटला.
आता खाली किंद्रा झाली म्हणजे
बघा.
ये चायरी सूर्य झाला.
हट. तर बघा, तो खूप पिकलेला आहे.
आता न्या बघू. घ्या तसा, घ्या तसा, घ्या तसा आतमध्ये.
बघा, सक्सेसफुल हॅपीनेस बघू शकता.
घ्या इथं, इथं. हे इथं घ्या.
श्रावणी बघा कशी.
इथं घ्या, हे
थांब श्रावणी, तिथेच उभी राहा, तुझा फोटो काढते मी.
ए, नको काढू यार.
काय ना त्याच्यात काय?
बघ.
तर
आता एक गुण आहे ना, आता मग न्या कधी
सक्सेस फायनली निघालेला आहे फणस. आधी अटकला. तो जो चाकू आहे ना, तो पहिलावाला तो तिथेच अटकला. नंतर दुसरावाला ट्राय केला तर निघाला मग. ते बघा, तिथे चप्पल मध्ये काटा घुसला वाटतं.
हा हा, येते.
आता निघालोय मजेत. चला फ्रेंड्स, आता आम्ही आतूकडे न जाता आता इकडे आलोय. एक दुकान आहे आमच्या इथं आणि खूप लांब आहे ते थोडंसं, पूर्ण रस्ते चालत यावं लागते. हा बघा, दोघं चाललोय. खूप दमली मी आता, अजून खूप चालायचं, अजून एक दोन टर्न, आता दुसरा टर्न लागेल. हिचा प्लॅन आहे की केक बनवायचा. पप्पांचा आज 1 मे आहे ना, तर पप्पांचा बड्डे असतो, तर हिला केक बनवायचा आहे. गेली मी आता. नाही नाही, टर्न नाही आहे, आलं. खूप जास्त धावत धावत आलं. आई ओरडत होती की हिला नको हे करू, संध्याकाळ होते ना म्हणून हिला नको नेऊ, ही छोटी आहे ना म्हणून. आता आलोय, बघू चला. आम्ही पोचलो दुकानावरती, ते दुकान आहे तिकडे, आणि आता पेप्सी खात चाललोय. कुठे गेली? खूप स्ट्रगल केलाय ना धावत यायला. फ्रेंड्स, आता मी घरी आलोय आम्ही फटाफट, आणि आम्हाला ते केक बनवण्यासाठी दूधच नाही भेटलं, तर आता मी करते जेवण. तर बघा, खाना बना रही था. फ्रेंड्स, चला आजसाठी बस इतकंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता चला टाटा, बाय बाय.